साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। शिंदे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे।
शिंदखेडा येथील गांधी चौक महादेव मंदिरासमोर शिवसेना शिंदे गटाचा जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन विधिवत पूजा करून शिवसेना शिंदखेडा तालुका प्रमुख अनिल जगताप यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर कार्यालयासमोर शिवसेना प्रमुख एकनाथ शिंदे यांची राज्याच्या उपमुख्यमंत्रीपदी निवड व शपथविधी झाल्याबद्दल फटाके फोडून व पेढे वाटून जल्लोष साजरा करण्यात आला. तसेच तालुका प्रमुख अनिल जगताप यांच्या नेतृत्वात गांधी चौकापासून तहसील कार्यालयापर्यंत शंभरहून अधिक पदाधिकारी, कार्यकर्ते व वारकरी बंधू भगिनींसह घोषणाबाजी करत पायी जाऊन तहसीलदार यांना विधिवत समस्यांचं निवेदन देण्यात आलं. या निवेदनातून म्हटले आहे की संजय गांधी निराधार योजनेचे प्रस्ताव कार्यालयात धूळ खात पडलेले आहेत. सदर प्रस्ताव त्वरित मार्गी लावून लाभार्थ्यांना लाभ मिळवून द्यावा. वृद्धापकाळात योजनेचा प्रस्ताव त्वरित मंजूर करणार त्यांचा मानधनाचा लाभ देण्यात यावा. ऑनलाईन नवीन रेशन कार्ड दुय्यम शिधापत्रिका हे आपल्या कार्यालयातून तात्काळ देण्यात यावे. केशरी शिधापत्रिकेवर अजूनही अनेक कुटुंबांना रेशन धान्य मिळत नसल्याच्या तक्रारी असून त्वरित रेशन धान्य मिळण्यासाठी सूचना करण्यात याव्या. अशा विविध समस्यांवर तालुका प्रमुख अनिल जगताप व तहसीलदार यांच्याशी चर्चा होऊन पंधरा दिवसात वरील प्रश्न मार्गी लावण्याचे आश्वासन दिले. जनसंपर्क कार्यालय सर्वसामान्यांच्या समस्या सोडवण्यासाठी सदैव उघडे राहील.
आज आपण आदरणीय या राज्याचे कार्यदक्ष संवेदनशील उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब यांच्या आशीर्वादाने, डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाने शिंदखेडा जनसंपर्क शिवसेनेचे कार्यालय आपण या ठिकाणी आजपासून सुरू करत आहोत. या तालुक्यातल्या जनतेचे जे जे काही विविध प्रश्न असतील ते आपल्या शिंदे साहेबांच्या बीजवाक्य की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, आणि म्हणून आपण सर्व जे वारकरी आहोत वारकऱ्यांसाठी आदरणीय एकनाथराव शिंदे साहेबांनी अतिशय मोठा असं काम गेल्या दोन अडीच वर्षामध्ये उभं केलं आणि म्हणून आपण आज या ठिकाणी या कार्यालयाच्या माध्यमातून आपले जे प्रश्न आहेत मग ते तहसील कार्यालयातले असतील, पंचायत समितीमधले असतील, पोलीस स्टेशनचे असतील, एम एस सी बी ऑफिसचे असतील, नवे नवे जे जे काही छोटे मोठे सिव्हिलचे प्रश्न असतील ते सर्व आपण या कार्यालयामधून जो जो आपल्यापर्यंत येईल त्या सगळ्यांचे जो या ठिकाणी कुठल्याही घराणे घेऊन आला असेल, ज्याचा चेहरा पडलेला असेल, जो नाराज असेल, जो या ठिकाणी रडत असेल, त्याला हसत आपण या ठिकाणी पाठवायचे, यासाठी तुमचा पाठिंबा मला आवश्यक आहे.
याप्रसंगी खेमराज पवार, सावकार आहिरे, रामदास खैरनार, दिगंबर वाघ, शांतीलाल पाटील, लुका मराठे, वच्छलाबाई माळी, गुंताबाई माळी, मंगलताई माळी, नागराज पाटील, जगतराव पाटील, संजय सोनार आदी पदाधिकारीसह शेकडो कार्यकर्ते व वारकरी उपस्थित होते.